हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी लग्नानंतर पहिल्यांदाच माझ्या शाळेत मी आलेले आहे. चला तर मग मी तुम्हाला माझी शाळा दाखवते. माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी पण आहेत.
का आम्ही तिघी आज शाळेत आलेलो आहे आणि ही आहे आमची शाळा.
शाळा दाखव, शाळा दाखव, माझा वर्ग दाखव.
आणि
लॉक लावलं.
आणि हे आमच्या शाळेचं टेज.
आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे आम्ही सगळ्या टीचरांना भेटायला आलो होतो, पण सगळ्या टीचर लवकरच गेल्या, कारण का कार्यक्रम खूप लवकर झाला होता म्हणून. तर आमच्या फक्त प्रिन्सिपल थांबल्या होत्या. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते माझी शाळा, माझा वर्ग आणि माझ्या मुख्याध्यापिका, ज्या की आम्हाला शिकवायला पण होत्या दहावीला. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
हा आमचा वर्ग आहे.
माझा बेंच.
मोनी, हा माझा बेंच आहे, बेंच आहे. मी इथं बसायची ना ग मोनी, इथं तू बसायची ना ग?
माझ्या बेंचवरती हार्ट बसायचे यार, हा बेंच नव्हता माझ्याकडे.
आम्ही आल्या आले की बेंचवरती बसलो, कारण का या बेंचवरती या वर्गात खूप जुन्या आठवणी आहेत, त्या सतत आठवतात. आणि या या आमच्या मुख्याध्यापिका, ज्या की आम्हाला शिकवायला पण होत्या. तर तुम्हाला आमची शाळा, वर्ग आणि आमच्या मुख्याध्यापिका कशा वाटल्या कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, बाय बाय.